नमस्कार सर्वांचे. तर मी अर्चना तुमचे सर्वांचे स्वागत करते. कशा सर्वजण? आशा करते स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर आज आम्ही चाललेलो आहोत देवीच्या पाया पडायला. इथे जवळच गावदेवी आहे, तिच्या पाया पडून यायचं आहे. आमच्यासोबत आई देखील होती. काही नाही, फक्त धन्यवाद म्हणायसाठीच देवाच्या पाया पडायला आलो होतो. म्हटलं एकदा देवाच्या पायाजवळ डोकं ठेवून आपण आशीर्वाद घेऊया. मनालीला देखील त्यासाठीच आणलं होतं, कारण की एक आमची वाईट वेळ होती ना, त्यामधून आम्ही कसं बाहेर निघलो फक्त आम्हालाच माहिती आहे. तो किस्सा सांगायचा म्हटलं तर मनाली दोन वर्षाची होती तेव्हा तिला डेंग्यू झाला होता आणि तिला इथे जवळच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. आणि तेव्हा मी कामाला जायची, तिला सांभाळण्यासाठी मी चांगल्या बाईकडे तिला ठेवून गेली होती. तिला पण मी म्हणजे महिन्याला असे पैसे द्यायची व्यवस्थित टायमावरती. एक दोन महिने ती चांगली राहिली तिथे आणि ती तब्येत वगैरे पण चांगली झाली होती. पण नंतर काय माहिती नाही की काय झालं ते, तिला अचानक ताप भरू लागला आणि नंतर मग आम्ही तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं तर सांगितलं डॉक्टरने निमोनिया झाला म्हणून. मग निमोनियाची तीन ते पाच दिवस तिची ट्रीटमेंट झाली. आम्ही घरी आलो आणि घरी लगेच तिला मग सकाळपर्यंत दुपारून पुन्हा तिला ताप येऊ लागला आणि ताप पण तिचा कमी नव्हता, एकशे दोन एकशे तीन असा ताप. आणि मी तिला तापाचं औषध देत होती तरी पण तिचा ताप तो कमीच होत नव्हता. मग दुपारी औषध दिलं, रात्री पण औषध दिलं, तरी तिचा ताप काय थांबायला मागतच नव्हता, म्हणजे कमीच होत नव्हता. आणि हे गेले होते कामाला, मी एकटीच होती घरी. मग आता काय करायचं, ताप तर कमीच होत नाही बिलकुल. पाण्याच्या पट्ट्या केल्या तिच्यावरती, डोक्यावर ठेवल्या, सगळं चाललं आहे आणि ती काय खायला मागत नव्हती आणि काहीच नाही, पूर्ण अशी पडूनच होती अंथरुणामध्ये. मग मी तिला तसं उचललं आणि दवाखान्यामध्ये पुन्हा आणलं आणि तिला मग भरती केलं दवाखान्यामध्ये. तर सगळ्या तिच्या टेस्ट वगैरे केल्या तर सांगितलं की ना तिला डेंग्यू झाला म्हणून. आणि बापरे, खूपच म्हणजे आम्ही इतकं तेव्हा घाबरलो ना बसरे बस, कारण की तेव्हा नवीनच काहीतरी डेंग्यूचं आलं होतं आणि आम्हाला ते काही माहिती पण नव्हतं की काय असतो आणि काय नसतो म्हणून. आणि ती एवढी म्हणजे एवढी सिरियस झाली हो सिरियस झाली ती म्हणजे आजारी खूपच. आणि तेव्हा मग डॉक्टरांनी सांगितलं की आता म्हणजे तिचं काही गॅरंटी नाही आहे. त्यात दुसऱ्या दवाखान्यात न्यायला सांगितलं आम्हाला महानगरपालिकेच्या, कारण की तेव्हा महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये डेंग्यूचे मलेरियाचे चांगले औषधं भेटायचे आणि त्या डॉक्टरकडनं पण त्याला वाटलं नव्हतं की म्हणजे असं काय इतकं सिरियस होईल म्हणून, कारण की आधी त्याच्याच दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं होतं तेव्हा त्यांनी निमोनियाचीच ट्रीटमेंट केली होती फक्त. आणि आणि आता पुन्हा डेंग्यू दाखवत होता. मग एकदम सिरियस होतं ते सगळं. आणि त्यानंतर मग ती जी वेळ होती आणि तो काळ होता ना, वाईट अशी होती. पण ते एक म्हणतात ना की एक आशेचं किरण असतं. नंतर मग आम्ही तिला घेऊन गेलो महानगरपालिकेमध्ये पण, पण जास्त सिरियस असल्यावरती ते पण घेत नाहीत, तरी पण त्यांनी घेतलं. आणि नंतर मग ॲडमिट करून झाल्याच्यानंतर मग डॉक्टर पण सगळे म्हणजे प्रयत्न करू लागले, इंजेक्शन वगैरे देऊन झाले. पण ते म्हणतात ना देवाचा आशीर्वाद आणि आईवडिलांचा आशीर्वाद पाहिजेत फक्त. दवासोबत दुवा पण कामी येते. आई इथे दोन टाईम सकाळी संध्याकाळी डबा द्यायला यायची, तेव्हा इथे पाया पडून यायची देवीच्या. आणि काय मग ती बरी झाली. ते ती जी वेळ होती, तो जो काळ होता इतका वाईट आणि एवढा भयानक होता ना, पण खरंच जी वाईट वेळ असते ना ती बरंच काही आपल्याला शिकवून जाते. मग देवाचे छान दर्शन झालं, पाया पडून झाल्या आमच्या. ते जर ते आठवून देखील माझं मन इतकं भरून येत होतं ना, ते बोलता देखील मला येत नव्हतं आधीचा प्रसंग. काही नाही, मग आई गेली निघून घरी आणि आम्ही इथे थोडंसं या म्हणून थांबलो होतो. आणि येताना तिचा टॉप पण घेऊन आलो होतो, जो टॉप तिला शॉर्ट होऊ लागला आणि तो इकडच्याच मार्केटमधनं घेतला होता. आता म्हटलं इकडंच चाललेलो आहोत तर तो टॉप देखील घे सोबत, जर झाला चेंज तर चांगली गोष्ट आहे. तर बघूया आता म्हटलं काय होतं ते. आणि मग सगळं मार्केट वगैरे थोडं फिरलं. ते म्हणत होते की मला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन चल, मला कपडे बघायचे आहेत, टॉप आणि कुर्ती वगैरे. तर तिला आता म्हटलं सध्या तर तुझ्याकडे भरपूर आहेत कपडे आणि कॉलेजसाठी पण तिला युनिफॉर्म लागतो, ड्रेस वगैरे असे काही लागत नाहीत. मग आपण नेक्स्ट टाईममध्ये घेऊया, तोपर्यंत आपण थोडं फिरूया. तिला म्हटलं तुला बघ तुला काय पाहिजे बघून घे, आता आपण नेक्स्ट टाईममध्ये घेऊया. मग थोडंसं आम्ही फिरलो वगैरे, पण एवढ्या छान छान मस्त ड्रेस होते आणि कुर्त्या आणि टॉप खूपच मस्त होते. मग काय होते पैसे घेण्यासाठी, पण म्हटलं कशाला उगाच ना वायफळ खर्च करायचा आपल्याकडे असताना देखील. हां, तिला म्हटलं तुझा बड्डे आहे तेव्हा घेऊया. आणि मग मस्त असा आलो, मस्त समोसा खाल्ला आम्ही दोघींनी. तिला म्हटलं खायसाठी तुला पाहिजे ते घे, पण म्हणते नको, गरम होता समोसा. मग आम्ही समोसाच घेतला, समोसा खाल्ला आणि मग नंतर टॉप चेंज करायसाठी दुसऱ्या मार्केटमध्ये गेलो. मग तिथे पण इतकं छान छान व्हरायटी होत्या आणि एवढंच सुंदर असं होतं ना, मग तुम्ही बघू शकता एवढे टॉप आणि हे का कानातले म्हणा, किचेन म्हणा आणि चप्पल, कुर्ती, एवढं मार्केट सगळं बघून माणसाचा मोह कसा थांबत नाही आणि आपण त्याला काय कसं अडवू पण शकत नाही. आपल्याला असं काहीतरी असं घ्यावंसं वाटतंच, पण थोडंसं मनाला थोडंसं आवरलं. तिला म्हटलं तुला जे पाहिजे ते बघून घे, आपण नेक्स्ट टाईममध्ये नक्की घेऊया, सध्या तर आपल्याला काही गरज नाही शॉपिंग करायची. मग काही नाही, फक्त देवासाठी फुलं घेतले तिकडनं, राख्या पण थोड्याशा बघितल्या. तिचा जो टॉप होता मग आम्ही तो तेच दुकान शोधत होतो, ते टॉपच्या दुकानामध्ये गेलो आणि नंतर त्या लेडीजला, म्हणजे ती लेडीज होती तिला सांगितलं की हा टॉप इकडनंच आणला होता, तर हा आता शॉर्ट होतो आहे. पण ती म्हणाली की याला बरेच दिवस झालेले आहेत, हा काय तुम्हाला रिटर्न करून मिळणार नाही. तर तिला खूप रिक्वेस्ट केली मी, जास्त काय ज्या दिवस झालेले नाही म्हटलं, घेऊन टाक, दुसरा दे बदली करून. नाही दिला तिने चेंज करून. मग काय आलो आम्ही घरी आणि घरी आल्या आल्या लगेच फ्रेश होऊन लगेच मग जेवण बनवायला घेतलं. शेवग्याच्या शेंगाची आमटी करणार आहे आणि बेसनाचे जे आहेत ते धिरडे करणार आहे बीट टाकून. तर शेवग्याच्या आमटीसाठी मी सर्वात आधी घेतलेलं होतं लसूण, कांदा, टॅमॅटो बारीक करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे ही लोखंडाची कढई आहे, त्यामुळे ही पूर्ण अशी काळी आहे.
तर या लोखंडाच्या कढईतच आता मी बनवते. जिरं मोहरी आता थोडी टाकून घेते याच्यामध्ये तेलामध्ये आधी. डाळीत पण आपण बनवू शकतो शेवग्याच्या शेंगाची आमटी, तशी पण छान लागते. पण आता फक्त मी शेंगदाण्याची कूट टाकून बनवणार आहे, ती पण चांगली लागते. घरात तर जास्त कोणाला आवडत नाही, पण ते म्हणतात ना शेंगाची भाजी खावी, चांगली असते, आयुर्वेदिक असते, त्याचा पाला पण चांगला असतो. तर त्याच्यामुळे ती अधूनमधून मी बनवते आणि देते जबरदस्तीने सगळ्यांना थोडी थोडी खायला. आणि मला तर फार आवडते, मी तर बनवतेच बनवते, सासूला पण आवडते माझ्या. आणि आता मी लसूण टाकलेला आहे, जिरं मोहरी तर आधीच टाकली होती. लसूण ब्राऊन झाला की कांदा टाकला, नंतर टॅमॅटो टाकलेला आहे. त्याला आता मी मस्त फ्राय होऊ देणार आहे आता. तर मग हळद हळद आहे आणि हे धने पावडर आहे. म्हणजे हा मसाला मला आईने दिला आहे. मला असं वाटतं आई तर मला सगळंच पुरवते, कांद्या लसूणपासून ते मसाल्यापर्यंत सगळंच देते ती मला. मी यावर्षी काय मसाला बनवलाच नाही, कारण की यावर्षी मला असं वाटतं पावसाळा हा लवकरच सुरू झाला होता आणि मला बनवायचा होता एप्रिलच्या एंडिंगमध्ये, मेमध्ये काहीतरी, आणि तेव्हाच काय पाऊस चालू झाला, म्हणजे आभाळ यायचं, कधी वारं वावधान यायचं, मग काय ते राहूनच गेलं. म्हटलं जाऊ दे, तू जरा जास्त बनव आणि मला देऊन टाक. मग आता दिवाळीच्या याच्यानंतर मी बनवेल मसाला, काही घरचा मसाला हा चांगला असतो. थोडासा जरी तो टाकला ना तरी दुसरे म्हणजे मसाला टाकायचे गरज नाही पडत. आणि कुठले मसाले कसे असतात आपल्याला एवढं काही माहिती नाही. टाकते अशी कधीमधी, पण जास्त नाही, त्याचं प्रमाण कमीच ठेवते. मग काय मस्त शेंगा टाकल्या शेवग्याच्या, मसाला टाकून झाल्यावर त्या चांगल्या फ्राय होऊ दिला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतलं आणि आता इथे मी बेसन घेतलेलं आहे. आता बेसनामध्ये मी काय करते, कांदा, टॅमॅटो, बीट, कोथिंबीर, तुम्ही काकडी पण टाकू शकता. थोडीशी टा काकडी आहे ना खिसून टाकायची, त्याची काय वेगळीच चव असते, खूप छान होतो. आणि थोडासा रवा टाकते मी याच्यामध्ये, त्याच्याने ना थोडंसं मला असं वाटतं क्रिस्पीपणा जो असतो ना तो येतो. आणि नंतर पाणी टाकून सगळं मिक्स केलं आणि त्यानंतर आता इथे भाजीमध्ये झाकण काढलेलं आहे मी. आता शिजत आलेली आहे भाजी शेवग्याची आमटी. त्याच्यामध्ये मी थोडंसं ना आपलं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि आता या साईडला मी हे जे आपले बेसनाचे धिरडे आहेत ते बनवायला घेते. तवा गरम झालेला आहे, लगेच मी तेल टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे जे बॅटर आपण रेडी करून ठेवले ना, पळीच्या साहाय्याने असे गोलाकार फिरून असे धिरडे बनवून घेतलेत. आणि साईडने थोडं तेल पण टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून बा मंद बारीक गॅसवरती मी आता हे शिजू देणार आहे. आणि बाजूला मी भात बनवलेला होता, भात, शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि हे धिरडे. तर असं होतं आमचं हे जेवण. चला मग मस्तपैकी जेवण करून घेतो. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. बाय.